कोणता नेता कुठे जाऊन लपून बसणार आहे किंवा कोणता पत्रकार कुठं कुठं जाऊन शूट करणार आहे, इकडे दोन माणसं मिळेल, तिकडे दोन माणसं मिळेल, हे सगळं करायचं कशाबद्दल? जेव्हा की आपल्याकडे उत्पन्नाचा स्रोत आहे, व्हेरीफाईड आहे, कंट्रोलर ऑडिटर जनरल ऑफ इंडियाने दिलेला आहे, तिथं पण आगाऊपणा यांना करायचा आहे. पण या गोष्टी योग्य नव्हे, या देशाच्या हिताच्या नाहीये, म्हणून मी हे सगळं सांगतोय. मी कोणाचाही प्रवक्ता नाही किंवा मी कोणाचं काय घेऊन खाल्लेलं पण नाही, पण मला हे दिसतंय की या गोष्टी राष्ट्रहिताच्या नाही, ज्या राष्ट्रात मी पण आहे स्वतः, त्यामुळे राष्ट्र बुडालं तर मी पण बुडणार आहे. म्हणून मला माझा स्वार्थ पाहायलाच हवा की बाबा माझ्या स्वतःच्या अस्तित्वाला धोका होणार आहे. जसं आता महानगरपालिकेचं मी तुम्हाला उदाहरण दिलं, हे डीड शेवटी करावं लागलं, हे डीड करावं लागलं. They had to sign it because it is according to law, कायद्याप्रमाणे. किती लोकांचं गेलं नाही असतं डीड, मग त्यांना त्यांचं डीड करून दिलं, बाकीच्यांचं सांगण्याची काय गरज होती? काय गरज होती म्हणजे कायदा येतो, नाही पाळणार आम्ही, काय करायचं ते करा, काय करायचं ते करा, नेपाळ होऊन जा, नेपाळ जरा बघून घेऊ. बघून काय घेणार, भोंगळे करून मारतात लोक. आम्हाला नको आहे की तुम्हाला कोणी भोंगळे करून मारावं, आम्हाला हे पाहिजे की याच्यात सुधार करावा, म्हणून आम्ही हे सगळं करत असतो. आणि त्या पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे. सकारात्मक दृष्टिकोन, नकारात्मक नाही. बेकायदेशीर धादांतपणे जर का तुम्ही लोकांच्या अंगावरती जायला लागलात, घरं तोडायला लागलात, ते आज चूप बसतील, त्यांच्या पोरांच्या डोक्यावर प्रकाश पडेल की नाही यार माझं घर तोडले, म्हणजे कुठलाही कायदा न पाळता तोडले, कुठेतरी ठोकतील धरून. आणि तुमचा मृत्यू झाला तर तुमच्या तिरड्या अवताला आम्हालाच यावं लागणार आहे. कोण येणार आहे? चायनीज लोक नाही येणार, अमेरिकन लोक नाही येणार, इंडियनच येणार. आणि म्हणून हा प्रयत्न आहेत की तुम्ही नको कोणी तुम्हाला मारू नये म्हणून हे सगळं चाललंय. तर मी पत्रकारांच्या माध्यमातून या दोन गोष्टी महत्वाच्या सांगायच्या मला होत्या, मी त्या सांगितल्या. आणि आत्ता सध्या कुठे कुठे अशा पद्धतीच्या गोष्टी घडणार असतील, घडणार म्हणतोय, तिथे घडू नये. मी पोलीस आयुक्तांना स्पष्ट सांगतोय, ऑलरेडी तुमच्यावरती टांगती लावत आहे, तुम्ही आता दिलेलं नाही आहे संरक्षण, चांगली गोष्ट आहे, कारण बेकायदेशीर संरक्षण तुम्ही दिलं तर तुम्ही देखील कायद्याच्या चौकटीत येता आणि या. आणि मीच नाही, माझं ठीक आहे, माझं नीट झालंय, ठीक आहे, इंडिव्हिज्युअल सेन्समध्ये मला कदाचित नाही करता येणार, पण जे हजारो लोकांची घरं तुटणार असतील या सगळ्यांना मी पोलीस स्टेशनला अर्ज करायला लावेन आणि पोलिसांनी नाही घेतला तर कोर्टात पाठवून जागेवरती कोर्टात आदेश होतील, कारण महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू ॲक्ट आत्ता सध्या एक्झिस्टन्समध्ये आहे आणि त्याचा पुरावा हे माझं स्वतःचं डीड आहे, ठोकून देतील लोक पोलिसांना.
इलिगल आहेत, हा एक मोठा इश्यू तो पुढे करतात.
कोणते लिगल आहेत आणि कोणते इलिगल आहेत हे डिसाईड करणारी ऑथॉरिटी महापालिका आयुक्त नाहीये, ती ऑथॉरिटी महसूल विभाग आहे. काय डॉक्युमेंट्स महसूल विभागाच्या यांच्याकडे आहेत हे तपासणी करूनच त्याचा निर्णय घेईल.
अतिक्रमणाची मार्किंग करते त्यावेळेस डॉक्युमेंट्स मागते, तुमच्याकडे बांधकाम परवाना आहे का, तुम्ही रजिस्ट्री आहे का? आणि बांधकाम परवाना गुंठेवारीवाल्यांना इश्यू करत नाही.
जमीन महसूल हा जमीन महसूल अधिकारी ठरवतो, त्याच्याकडनं अभिप्राय मागवा. तुम्ही कोण त्याच्यामध्ये निर्णय घेणार आहे? तुम्ही कसं म्हणू शकता? तुमचं खातं आहे का ते? ज्याचं खातं असेल त्याला बोलू द्या की ही जमीन ह्याच्यामध्ये आहे, ती प्रायव्हेट नाही आहे. त्या जमिनीवरती जर सातबारा असेल, रजिस्ट्री असेल, सील डीड असेल, त्याचं काय करणार तुम्ही? ते अधिकृत ठप्पा मारलेला आहे, मुद्रांक शुल्क भरलेला आहे गव्हर्नमेंटने, त्याच्यावरती मजा केलेली आहे ते पैसे घेऊन. पोलिसांच्या गाड्या चालतात, कलेक्टरची गाडी चालते, महानगरपालिकेच्या गाडीतून, ज्या गाडीतून येतो त्याच्या घरची गाडी येते. लोकांनी दिली आहे ना, ते कशातून दिली आहे? मुद्रांक शुल्कातून दिलेली आहे. ते मुद्रांक शुल्क कुठून आले? जमिनीचे व्यवहार झालेत म्हणून आले. पण जमिनीचे व्यवहार घेताना तुम्हाला गोड वाटतंय आणि जमिनीच्या व्यवहाराचं भरपाई देताना तुम्हाला कडू वाटतंय, असं कसं चालेल? लँड रेव्हेन्यू ॲक्ट सगळ्यांनाच आहे, फॉलो केलाय का? एवढाच विषय आहे. नाही करायचा काय ते पद्धतीने होईल काय व्हायचं. आणि याच्यामध्ये माझं काहीच नाही, उलट मी तर म्हणायला पाहिजे की नाही यार माझं काम झालं मी चूप बसतो, तसं होत नसतं. माझं काम झालं मी चूप बसतो, माझ्या पोटा पाण्यावरती लफडे होऊन जाईल जर का मी हे जर प्रेसला सांगितलं, या भीतीपायी जर मी गप्प बसलो तर उद्या ही आग माझ्या घरात येणार नाही हे कोणी सांगितलंय? राक्षसांना थांबवणं गरजेचं आहे. राक्षस म्हणजे राक्षस नसून राक्षसाची प्रवृत्ती. रावण पण राक्षसच म्हणतो आपण, विभीषण त्याचा सख्खा भाऊ, त्याला आपण देव म्हणतो का? काय फरक काय दोघांमध्ये? प्रवृत्तीचा फरक आहे. कोण धर्माबरोबर आहे, कोण अधर्माबरोबर आहे. म्हणून धर्माबरोबर राहणाऱ्या लोकांची प्रवृत्ती ही सर्वे अपि सुखिनः संतु असल्यामुळे ती सगळं जग वाचवायचा प्रयत्न करत असते. मी देखील आता काय बोललोय तुम्हाला बोलताना की उद्या कोणाचाही कोणाला दुखापत होऊ नये, कोणाचं वाईट होऊ नये. कारण हे सगळं करता करता होणार काय? एखादा दारुडा असतो, तो दारू पिणं थांबवतच नाही. तो आपल्याला शपथा खाऊन सांगतो की मी दारू सोडून देईन, मी असं करून देईन, मी तसं करून देईन. आपण का म्हणतो त्याला, अरे यार तू मरशील, त्याची काळजीपोई आपण त्याला हे करतोय. असे काळजीपायी मी हे करतोय, याच्या पलीकडे काही नाही.